नमस्कार मित्रांनो, M K M news twenty फोरच्या बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. प्राध्यापिका डॉ.रिता अजय लांजेवार द्वारे आयोजित महिला मैत्री समारोहाला हजारोच्या संख्येने महिलांची उपस्थिती. डॉ.रिता अजय लांजेवार द्वारे आयोजित महिला मैत्री मिलन समारोह दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला एक्वा वॉटर पार्क, नयनपूर डुग्गीपार येथे आयोजित करण्यात आले होते. या आयोजित महिला मैत्री मिलन समारोहाला स्वखर्चाने महिलांनी मिळेल त्या वाहनाने प्रवास करत या मैत्री मिलन समारोहाला हजेरी लावली. या समारंभात हजारोच्या संख्येने सहभागी भगिनींनी वॉटर पार्कचा मनमुराद आनंद लुटला. खेड्यापाड्यातील महिलांनी ट्रॅक्टर, ऑटो, रिक्षा, पायी प्रवास, बस, रेल्वेनी प्रवास करत मैत्री मिलन समारोहाला हजेरी लावली. मुख्यतः म्हणजे डॉ.रिता अजय लांजेवार यांचे प्रेम, मैत्री, जिव्हाळा, नेहमीच सहकार्याची भावना, स्वभाव यामुळेच पत्रिकेची वाट न बघता महिलांनी मिळेल त्या वाहनाने प्रवास करत मैत्री मिलन समारोहाला उपस्थित होत्या. यावेळी डॉ.रिता अजय लांजेवार यांनी महिला भगिनींना हळदी कुंकू लावून भगिनींना हार्दिक शुभेच्छा दिल्या व मार्गदर्शन केले. त्या म्हणाल्या की राष्ट्रनिर्माणमध्ये मातृशक्तीचे फार मोठं योगदान आहे. महिला ह्या प्रत्येक क्षेत्रामध्ये आता समोर जात आहेत. या प्रसंगी राजलक्ष्मी तुरकर, महिला जिल्हा अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, रजनीताई गिरेपुंजे, महिला तालुका अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, मंजुताई डोंगरवार, जिल्हा अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, रचना गहाणे, सरपंच फुटाळा, शर्मिला चिमनकर, मुक्ताताई हत्तीमारे कीर्तनकार प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तसेच परिसरातील महिला भगिनींनी मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवली.